अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. कोणतंही कार्य असो किंवा चांगल्या सुरुवात किंवा चांगल्या कामाची सुरुवात किंवा नवीन शुभ कार्याची सुरुवात करताना आपण नारळ वाढवूनच करतो, म्हणजे नारळ फोडून करतो. पण एवढं लक्षात ठेवा की सोमवारी कधीही नारळ वाढवत नाही. प्रत्येकजण प्रथा परंपरेनुसार नारळ फोडत असतो. पण आपण नारळच का फोडतो हे तुम्हाला माहीत आहे का? आपण दुसरे फळ का नाही फोडायचं? आपल्या धर्मात नारळ फोडणे हा शुभ मानला जातो. तसेच तसा नारळ फोडून त्याचा प्रसाद वाटणे हे देखील शुभ मानले जाते. हिंदू धर्मात नारळ फोडण्याची प्रथा का चालू केली, केव्हापासून चालू केली, नंतर त्यामागचे काय आध्यात्मिक रहस्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला, तुम्हाला माहीत नसेल तर आज मी तुम्हाला सांगते. आध्यात्मिकाची दुसरी बाजू तुम्हाला आज मी सांगणार आहे. पूर्वी भारतातच नाही पण इतर धर्मामध्ये किंवा इतर देशामध्येही बळी देण्याची प्रथा होती. जसजसं माणूस प्रगतिशील होत गेला तसतसं त्याच्या जीवनात बदल होत गेला. पूर्वीच्या काळी माणसाची बळी देण्याची प्रथा होती. पण संतांनी आणि राजांनी या गोष्टीवर आक्षेप घेतला, त्यावर पायबंद घातला आणि बलिप्रथा म्हणजेच ही गलिच्छ आणि घाणेरडी प्रकार जो होता तो बदलत गेला. मग नंतर बैल, रेडा, कोंबडी, बकरी देण्याची बळी देण्याची प्रथा रुजू झाली. अनेक ठिकाणी पण बळी देण्याची प्रथा आहे, पण ही प्रथा कुठेतरी थांबवावी यासाठी साधू संतांनी उपाय म्हणून नारळ आणला. अमानुष प्रथा बंद व्हावी, मुक्या प्राण्यांचा बळी थांबावा म्हणून गव्हाच्या पिठापासून मूर्ती बनवली किंवा मेणाच्या मूर्ती त्यांचे प्रतिकारात्मक रूप बनवून बळी देण्याची प्रथा सुरू झाली. मग नंतर पुन्हा नारळच का आला? तर नारळ हा तुम्ही बघितला गेला तर नारळाचं हे मस्तक हे नरमस्तक म्हणजे देव नरमस्तक हे माणसासारखं दिसतं, त्यामुळं त्याची बळी देऊ लागले. वाईट गोष्टींना कसं रक्त, मांस इत्यादी गोष्टी हव्या असतात. अशा पूर्वपार संबंध असलेला संबंध आहे. नारळ, खोबरं, खोबरं पाणी हे सर्व बलीप्रमाणे महत्त्वाचं मानले जाते. म्हणून नारळाचा बळी म्हणजेच नारळ वाढवणे हा प्रकार अस्तित्वात आला. जर तुम्ही नारळाची शेंडी काढून पाहिलं तर नारळ हे एखाद्या नरमुंडकाप्रमाणे दिसते. नारळ हा कडकपणा असतो. तो कडकपणा आपण देवापुढे फोडतो आणि त्यातील आतील मऊपणा हा ईश्वररूपी नम्रतेने आपण सर्वांना प्रसाद म्हणून वाटतो. आतलं पाणी हे गोड आणि मधुर असते. त्याचप्रमाणे मनुष्यरूपी अहंकार सोडून कडकपणा फोडला पाहिजे. त्याला आतल्या नारळाच्या खोबऱ्याप्रमाणे नम्र होऊन आपण सर्वांना तो आपला स्वभाव, आपली वाणी, आपले विचार हे नारळातील पाण्याप्रमाणे गोड आणि मधुर असले पाहिजे. मुखातून असा एकही बाण नाही निघाला पाहिजे की दुसऱ्याला तो लागन.
आपला अहंकार जर आपण लगेच नाही सोडला तर आपण देवापुढे 1000 नारळ फोडले तरीही काही उपयोग नाही, कारण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. तसा हा नारळ वाढवण्याचा प्रकार आहे, ज्यामध्ये आध्यात्मिक तांत्रिक रहस्य लपले आहे. वातावरणातील पवित्र आणि अपवित्र ज्या शक्ती असतात त्यांना प्रसाद म्हणून आपण नारळ वाढवला जातो किंवा फोडला जातो. अशा पद्धतीने आपल्या धार्मिक कार्यात नारळ वाढवण्याचा सहयोग आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की नारळ का वाढवतात, कारण पूर्वी बळी देण्याचे प्रकार होते, त्यामुळे नारळ हा वाढवला जातो. त्यामुळे तुम्ही फक्त सोमवार सोडून बाकी कुठल्याही दिवशी नारळ हा वाढवू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.